सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कात्रट आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, काल झाली दहीहंडी आणि आज बघा इकडे पावसाला कसलं उधाण आलं, दिसतंय की नाही तुम्हाला? भरपूर म्हणजे भरपूर पाऊस येतोय, सरीवर पाऊस आहे. मगाशी पण एक मोठी सर आली, आत्ता पण एक मोठी सर आली आहे. बापरे, रामा तुम्हाला दाखवतो फ्रंट कॅमेऱ्याने. वा, सरीवर पाऊस आहे, वारा पण तेवढाच आहे. पण मी काय आता भिजलो नाही अजून, कारण एक सर गेल्यानंतर मी आलो, परत एक सर आता आले, थांबलोय, घरी आलोय. चला, भयंकर पाऊस आहे, पण पाहिजे पाऊस, पाऊस तर पाहिजे. पाऊस कसला धुवाधार आहे आणि वारा पण आहे, जबरदस्त पाऊस आहे. मला वाटतं भरपूर वेळ लागणार आहे, आपल्याला भिजावंच लागणार असं वाटतंय, एक अंदाज. बघा आमच्या विभागात बघा, हे आता ना सुरीट किडा आहे, सुरीटसारखं आहे बघा.
या महिन्यात आदरून होत्या ते.
हो, या महिन्यात तर होतात, पण आपल्याकडे ना गेल्या ह्याच्यात ना जवळजवळ 3-4 वर्षात ना हे जास्त व्हायला लागलेत.
हां,
आता हे आता ठीक आहे, पण उद्या बघा हे सगळं भरून झालेलं दिसेल.
जास्त आहे. कारण सकाळच्या पारी तरी
हां, हे बघा इथे हा किडा बघा, हे बघा, हे अंगाला, हे बघा अंगाला चुरडल्यावर ना याला खाज उठते एकदम.
पत्र्याच्या खाल हे घरटे बांधलेले असतात पत्र्याच्या खाल.
हे बघा तिकडं पलीकडे असं आता ना हे बघा हे भरपूर आणि हे अंगावर चुरडले ना तर खूप आग उठते.
अंगाला खाज उठले, त्याला आग लई. हा,
हे बघा, हे आज तर मला दिसलेत, आज मला.
आणि आल्याला कळत नाही ते.
हा हे बघा, हे असे किडे आता व्हायला लागले आमच्या इथे. हे आता काय माहिती 3-4 वर्ष आता होत आहेत.
हा, रोबोट कोणाचं हे माझा असेल.
आता पत्र्यावर बित्र्यावर लोकांच्या असे दिसतील, काय माहिती कुठनं येतात, पण त्यांची उत्पत्ती कुठनं होते काय माहिती, कुठनं पडतात का बाहेर निघतात बांधामध्ये लपलेले वगैरे.
हा, हे काय ते पावसात काहीतरी आहे बघा.
हा, पाऊस एकदम कमी झाला की या महिन्याला आसपास ते किडे दिसायला लागतात.
पावसात बारीक पाऊस झाला की आबरू हे होतं बघा,
हो,
त्याला आग लई भयंकर.
तर मंडळी आता झालं आपलं मस्त की आंघोळ वगैरे करून झाली आहे. आता नाश्त्याला बसलो आहे. नाश्त्याला समीक्षाने नवीन भाजी बनवली आहे मटकीची, तरी पण मला आवडते म्हणून मी काळ्या वाटाण्याची भाजी परत घेतलेली आहे, कारण उरली आहे, उरलेली आपल्याला खायावीच लागते, <laughs> खावीच लागते नाही खायचीच असते. तर चला या मस्त की नाश्ता करू आपण छान असा. तर चला या मंडळी, चपाती आहे ते मस्त की भाजी आहे, या नाश्ता करू आपण छान. मंडळी इकडे ऑफिसचं काम करायला बसलोय खरं, पण वैताग आला ॲक्च्युली ना माझ्या कम्प्युटरच्या ना ह्याच्यावरची ना, थांबा तुम्हाला दाखवतो.
बघा, ही कंट्रोल की आहे ना, ती चालत नाही व्यवस्थित. लय वैताग आला आहे. आणि आम्हाला जास्त करून कंट्रोल या keyboardवर जास्त काम असतं, एक्सटर्नल keyboardवर. काय वैताग आला आहे, बटणं दाबून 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 वैताग आला आहे.
किती
शे, काय समजत नाही काय प्रॉब्लेम आहे.
तुला नाही का रे प्रोजेक्ट?
तर मंडळी, <clears throat> आता तुम्हाला भेटतोय. तुम्ही म्हणला, अरे का रे बाबा, काल एवढं चांगले चांगले व्हिडिओ बनवलेस, आम्ही तुला एवढा प्रतिसाद देतोय आणि तू आज परत एकदम छोटासा व्हिडिओ बनवलास. तर मंडळी, काय होतं माहिती आहे का, एकदम आज ना मला सुद्धा माझं काम होतं. मगाशी तुम्ही बघितलात keyboardचा प्रॉब्लेम होता. त्या एका ह्याच्यामुळे ना मला एवढा उशीर होतोय ना, म्हणजे जवळजवळ 2-2.5 तास उशीर झाला माझ्या कामाला. काय करणार, त्यामुळे आता झोप पण, हां, झोप पण कंप्लीट नाही होणार, काय नाही होणार.
3 तास, 3 तास.
तर असं मंडळी, पण काल आपले दोन व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद देत आहे, हे मला खूप आवडतं आहे आणि बरं वाटतं आहे. रील्स पण आपले चांगले आवडतात तुम्हाला, शॉर्ट व्हिडिओ. तर आता असाच प्रतिसाद ठेवा. मी आता पुन्हा अजून परत कंटिन्यू करायचा प्रयत्न करेन, पण परत असं काहीतरी घडतं आणि मग व्हिडिओ करायला वेळच नाही मिळत. तर असं मंडळी, पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.
बाय.